जगात आजवर असे बरेच चोर झाले ज्यांनी त्यांच्या चातुर्याने कित्येकांना लाखोंचा गंडा घातला. पण आज मी तुम्हाला अशा एका चोराबद्दल सांगणार आहे ज्याच्यासमोर पैसा, अडका, सोनं, चांदी किंवा कुठलीही संपत्ती यांची चोरीही फिकी पडेल. या चोराने तर थेट ताजमहाल, राष्ट्रपती भवन, लाल किल्ला या गोष्टी विकायला काढल्या होत्या. अहो इतकंच काय तर पाचशे पंचेचाळीस सदस्यांसह त्याने चक्क भारताची संसदही लिलावात काढली होती. तो कुप्रसिद्ध चोर म्हणजे natwarlal. आज आपण याच natwarlal बद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. natwarlal या महाशयाचं खरं नाव म्हणजे Mithlesh Kumar Shrivastava. चोरीबरोबरच तो बनावट स्वाक्षरी करण्यातही माहीर होता. त्यावेळचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांचीही अगदी हुबेहूब स्वाक्षरी त्याने केली आहे. एकदा नव्हे तर त्याने तब्बल दोन वेळा लाल किल्ला आणि ताजमहाल सारख्या हेरिटेज वास्तू विकायला काढायचं सांगून लोकांना गंडवलंय. स्वतःची खोटी ओळख निर्माण करून natwarlalने जवळपास पन्नास लोकांना कोट्यावधी रुपयांना फसवलंय. गरजू लोकांसाठी देणगी गोळा करण्याच्या निमित्ताने natwarlalने टाटा, बिर्ला तसंच धीरूभाई अंबानी सारख्या मोठ्या उद्योजकांनाही फसवलं. त्याच्या या फसवणुकीमुळेच देशातील संपूर्ण पोलीस यंत्रणा त्याच्या मागावर होती. दिवस रात्र एक करून नऊ वेळा पोलिसांनी त्याचा माग काढला, पण काही ना काही युक्त्या लढवत तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तिथून निसटायचा. कित्येक दुकानदारांची natwarlalने खोट्या सह्या असलेले डिमांड ड्राफ्ट आणि चेक देऊन लाखो रुपयांची फसवणूक केली. चोवीस जून एकोणीसशे शहाण्णव मध्ये जेव्हा पोलीस चौऱ्याऐंशी वर्षाच्या natwarlalला एम्स या रुग्णालयात घेऊन जात होते तेव्हा पोलिसांच्या देखरेखीखाली असून सुद्धा त्याने दिल्ली रेल्वे स्थानकातून गर्दीचा फायदा घेऊन पोबारा केला. त्यानंतर मात्र तो कधीच कुणाला दिसला नाही. त्याच्या कुटुंबाने त्याचा मृत्यू झाला असल्याचं स्पष्ट केलं. तब्बल आठ राज्यातील पोलीस मागे असलेला आणि शंभरहून अधिक गुन्हे असणारा natwarlal आता जिवंत नाही यावर कुणाचाही विश्वास बसत नव्हता. दिल्ली रेल्वे स्थानकातून गायब झाल्यावर एकोणीसशे शहाण्णव साली त्याच्या भावाने रांची येथे त्याचे अंत्यसंस्कार केले असं म्हटलं जातं. पण यामुळेच natwarlalचा मृत्यू हे आजही कोडच राहिलंय. natwarlal आता या जगात नाही, पण त्याच्यावर बॉलिवूडमध्ये दोन चित्रपट बनले. एकामध्ये बॉलिवूडचे शहनशाह म्हणजे खुद्द अमिताभ बच्चन आणि दुसऱ्या चित्रपटात इम्रान हाशमीने त्याची भूमिका बजावली आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.